नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
वैमनस्यातून झाले आहे. पूर्व नियोजित कट असून याचा सखोल तपास करावा. नंतर या तपासाबाबत जे काय पुरावे आहेत, ही घटना कशामुळे घडली, या घटनेच्या पाठीमागे कोण कोण आहेत याची माहिती आम्हाला वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत त्यांच्या कुटुंबाला व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात मिळावे. यानंतर मोतीराम हा घरातला एकमेव कमवता मुलगा होता. त्याच्या या हत्येमुळे हे कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहे. यांच्या घर कुटुंब चालवण्यासाठी घरात कुणी करता पुरुष नसून शासनाने तात्काळ त्यांच्या दोन तीन मुलांचे शिक्षणाचे शिक्षणाचा खर्च घ्यावा, मोफत करावा आणि कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी. यासह कुटुंबाचे पुनर्वसन करावे. पीडित कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळावे आणि हा हा खटला जलद गती न्यायालयात चालवून या प्रकरणाची सी I D चौकशी व्हावी आणि कुटुंबातील जे काही नातेवाईक आहेत आणि ह्यांचा पुरवणी जबाब त्यांच्या म्हणण्यानुसार सविस्तर घ्यावा, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. यासाठी आम्ही हे निवेदन देत आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.